हा ना, बावधन ते ना बावधन ते वाकड एवढे जाम झाले खतरनाक, बाप रे बाप, सांगायचंच नाही. नऊ किलोमीटरला आहे ना, नऊ किलोमीटरला कमीत कमी आहे ना एक तास पंचवीस मिनिटं दाखवतोय मला. एवढं जाम आहे. कुणाला काय माहिती असेल ना हे जाम कशासाठी लागलंय, का लागलंय, तर नक्की कमेंटमध्ये सांगा कशासाठी जाम लागलाय, कळू द्या आम्हाला पण. आणि ज्यांना माहिती नाही का जाम होता त्यांना पण कळू द्या. पण खूप खतरनाक जाम लागलाय, गाड्या पुढं सरकत पण नाही तेवढा मोठा जाम आहे हा. बघा बघा तुम्ही व्हिडिओमध्ये कुठपर्यंत जाम आहे. मी तरी पण हे ना बा बालेवाडीच्या ब्रिज पर्यंतच व्हिडिओ काढलेली आहे. पुढं बावधानपर्यंत जाम आहे. पुढं जाऊन पाहिलं मी तर बावधानपर्यंत जाम होतं, एवढं जाम होतं खतरनाक. नऊ किलोमीटरला आठ किलोमीटरला कमीत कमी आहे ना एक तास पंचवीस मिनिटं दाखवते हायवेने. आणि मॅपनी तर ना आतून दाखवतोय रोड लांबून. वाकडला जायचं असेल तर बावधनमधनं पाषाणमधून.